शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं लोकसभा निवडणुकीची पहिली यादी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये नाशिक लोकसभेसाठी सिन्नर मतदारसंघाचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना संधी देण्यात आली आहे. महाविकास आघाडीमधून जागा वाटपावरून अनेक दिवसांपासून चर्चा सुरू होत्या. माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी जाहीर झाल्याने सिन्नर ग्रामीणसह शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केलाय. नाशिकच्या शालिमार येथील शिवसेना कार्यालयामध्ये फटाक्यांची आतिषबाजी करत ढोल ताशाच्या गजरात भगवे झेंडे हाती घेऊन कार्यकर्त्यांनी माजी आमदार तथा भावी खासदार राजाभाऊ वाजे यांच्या नावाचा जयघोष केला. हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. शिवसेना नाशिक कार्यालयात भावी खासदार राजाभाऊ वाजे यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. यावेळी व्यासपीठावर उपस्थित असलेले डी जी सूर्यवंशी, वसंत गीते, दत्तानाना गायकवाड, जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांनी भावी खासदार राजाभाऊ वाजे यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहून शिवसेनेचा खासदार निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त केला.
हिंदूंचे पंचप्राण, हिंदू हृदय सम्राट हर्षदा, जय भवानी. आदित्य साहेब आगे बढ़ो, राहुल साहेब आगे बढ़ो. आणि अशाच नाशिक शहरामध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून शिवसैनिक म्हणून काम करत असताना जेव्हा जेव्हा पक्षाने जी जी जबाबदारी दिली, मग ती लोकसभा असेल, विधानसभा असेल, विधान परिषद असेल किंवा या लोकसभेमधील किंवा नाशिक जिल्ह्यामधील नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिथं जिथं शिवसैनिक म्हणून आम्हाला आदेश आला आणि या शहरामध्ये जो कोणी जिल्हा प्रमुख असेल, जो कोणी महानगर प्रमुख असेल, पक्षाचा तो व्यक्ती महत्वाचा नसतो, तर तो पद महत्वाचा असतो. आणि त्या पदाच्या माध्यमातून जे जे आदेश आले ते आदेश पाळण्याचं काम माझ्यासारख्या शिवसैनिकाने केलं. म्हणून जास्त काही बोलणार नाही. काम केलेलं आहे आणि शिवसेनेच्या कोर कमिटीचा पदाधिकारी म्हणून शंभर टक्के त्याचा रिझल्ट देण्याशिवाय राहणार नाही अशी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पक्षातर्फे जी उमेदवारी राजाभाऊ वाजेंना मिळाली त्याचं मी स्वागत करतो आणि या ठिकाणी जे होणार आहे त्यांचाच विजय होणार आहे. आणि आपण सगळेच मेहनत करून या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात मतदान काढण्याची जबाबदारी घेणार आहात. लोकांनी मन बनवलेलं आहे की उद्धव साहेबांना ताकद द्यायची या महाराष्ट्रामध्ये. पूर्ण महाविकास आघाडीचे लोक एक निष्ठेने एकजुटीने काम करून वाजेंना या आपल्या मतदारसंघातून निवडून आणण्याचा निर्धार केलेला आहे. आम्ही अशी ताकद आणखी पुढे आम्ही नेऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मग हे सगळं केलं कोणी, तर त्याला गाडण्याची वेळ ही लोकसभेच्या माध्यमातून आलेली आहे आणि त्याचा वचपा त्याचा वचपा तुम्हाला मला काढायचा आहे. बेकारीकडं मुलांना नोकऱ्या नाही, आरक्षण पेटवलं. आत्मपरीक्षेची वेळ आहे. गावागावामध्ये मी भगवतकी लावली, समाजा समाजामध्ये लावली.
आणि म्हणून मी जास्ती वेळ काही घेणार नाही, परंतु निश्चितपणे एक कळकळीची विनंती करेन, गाफील राहू नका. ही रात्र वैऱ्याची आहे, त्यांना गाडल्याशिवाय आपण राहणार नाही, हा शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो. धन्यवाद.
जय भवानी. आज
राजा भाऊ वाजे आगे बढ़ो, राजा भाऊ आगे बढ़ो.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना त्यांनी त्रिवार मानाचा मुजरा. आज उद्धव साहेबांच्या आशीर्वादाने आणि बाळासाहेबांच्या आशीर्वादाने आज आपल्या पुढं राजाभाऊ वाजेंची उमेदवारी डिक्लेअर झाली आणि आपण आदेशाचं पालन करणारं सैनिक आहात. आज त्यांचं मोठ्या उत्साहाने या ठिकाणी स्वागत होत असताना व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय दत्ताजी नाना, आदरणीय वसंतभाऊ गीते, आदरणीय विनायकजी पांडे, आदरणीय डी जी सूर्यवंशी, आदरणीय नितीनजी महाराज, आदरणीय मुशीरभाई, संदीपजी कोकाटेजी, महेश, दीपक, सर्व व्यासपीठावरील सर्व मान्यवर, महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी. गेल्या तीन वर्षापासून नाशिक शहरामध्ये शहर प्रमुख म्हणून काम करत असताना संघटनेची बांधणी ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने केलेली आहे ते निश्चितपणाने आदरणीय आदित्य साहेब असतील आदिला आहे आणि तुम्ही सर्वांनी साथ दिली शहरामध्ये. नाशिक महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सर्व फॉर्मॅटमध्ये ते बसतात. मालक त्यांच्या पाठीशी उभे राहतील आणि राजाभाऊकडे.
महाराष्ट्राचे कुलदैवत गोब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीवर मानाचा पहिल्या दिवशीच्या या विजया मेळाव्याच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय सुधाकर भाऊ बडगुजर, शिवसेनेचे माजी महापौर माजी आमदार वसंतभाऊ गीते, माजी महापौर यतीनजी वाघ, डी जी सूर्यवंशी, मुशीरभाई, खऱ्या अर्थानं उद्याचे विजयाचे शिल्पकार बसले सर्व शिवसैनिक बांधवांनो आणि भगिनी.
खरं तर ही निवडणूक पैसा कमवायचा आणि पैशाच्या जोरावर दुसऱ्यांचे पक्ष फोडवायचे ही परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये आपण बघतो आहे. अतिशय जवळचा मित्र पंचवीस वर्ष त्याच्यावर आपण मैत्री केली. या महाराष्ट्रामध्ये हिंदू हृदय सम्राट माननीय शिवसेना प्रमुखांनी खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये भारतीय जनता पक्षाचं बोट धरून त्यांना या ठिकाणी दाखवलं की या देशामध्ये प्रत्येक वर्षाला दोन कोटी नोकऱ्या मी उपलब्ध करून देईन, अशा प्रकारचे अनेक वादे त्यांनी आपल्याला केले आणि आपल्यालाही वाटलं, जनतेलाही वाटलं की हा माणूस जर आला तर देशामध्ये मोठं परिवर्तन होईल. आणि मग तुम्ही आपण सर्वांनी या ठिकाणी त्यांना निवडून दिलं, देशाचे प्रधानमंत्री झाले. आज नऊ साडेनऊ वर्ष झाले, परंतु जे नाही केवळ पैसा कमवला आणि पैशातून मी सांगितल्याप्रमाणे पक्ष फोडायचं काम केलेलं आहे. या लोकांनी आपल्याशी गद्दारी केली, वेळेवर युती तोडून टाकली. त्यांना वाटलं आता उद्धव ठाकरे एकटे आहेत, आता हीच वेळ आहे त्यांना संपवायची. तो प्रयत्न त्यांनी करून बघितला, परंतु दोन हजार चौदा मध्ये महाराष्ट्राच्या जनतेने आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांच्यावर विश्वास व्यक्त केला आणि त्रेसष्ट आमदार या महाराष्ट्राच्या लोकांनी संपू शकत नाही. आणि मग दोन हजार एकोणावीस साली जे आता महाशय गृहमंत्री या देशाचे अमित शहा मातोश्रीवर आले, उद्धव साहेबांना भेटले आणि सांगितलं आमची चुकी झाली, आम्हाला पुन्हा आपल्या बरोबर युती.
त्याचबरोबर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी टाकलेला विश्वास तसेच निष्ठेचा विजय असल्याचं सांगत भावी खासदार राजाभाऊ वाजे यांनी शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांचे आभार व्यक्त करत विकासासाठी निष्ठा सोडली नसल्याचं सांगत शिवसेनेचा भगवा लोकसभेवर फडकवणार असल्याचीही ग्वाही दिली.
आदरणीय उद्धव साहेबांचा आशीर्वादही आता आपल्याला मिळालेला आहे. त्यांचा हा हा मला वाटतं हा आपला शुभ शकून आहे. आणि त्या शुभ शकुनाच्या आशीर्वादानेच उद्याची लढाई आपण विजयी होऊ हा विश्वास मला वाटतो. मला आठवतं दहा वर्षापूर्वी जेव्हा पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेबांना भेटायला मी मुंबईला गेलो तेव्हा साहेबांनी मला विचारलं की तुम्ही शिवसेनेत किती दिवस राहणार?
मी त्या दिवशी त्यांना सांगितलं की साहेब, तुम्ही आणि मी जोपर्यंत आहोत तोपर्यंत मी शिवसैनिक आहे. तेवढ्या एका शब्दावर येणाऱ्या निवडणुकीत त्यांनी मला उमेदवारी दिली. त्यांच्या आशीर्वादाने, आदरणीय बाळासाहेबांच्या आशीर्वादाने मी विजयी झालो. पाच वर्ष काम केलं, पुन्हा उमेदवारी दिली, मी कमी पडलो, परंतु पक्षाचे कुठेही हानी होणार नाही याची काळजी मी सतत घेत राहिलो. लोक भेटत होते आणि लालच दाखवत होते, काहीतरी बोलत होते, विचारणा करत होते, परंतु मी त्यांना सतत सांगत होतो की मी साहेबांना शब्द दिलाय. बऱ्याच लोकांनी मला राजकारण शिकवण्याचा प्रयत्न केला की राजकारणात शब्द पाळायचे नसतात, परंतु राजकारणात शब्द पाळल्यामुळेच आज मी इथं उभा आहे. मागच्या महिन्यात आदरणीय आदित्य साहेब सिन्नरला आले होते, सांगितलं, पण निष्ठा विकून विकास नको आहे असं मी बोललो. आणि हा विकास कुणाचा असतो? हा विकास लोकांचा असतो का स्वतःचा असतो मला माहित नाही. मी स्वतःच्या विकासाकडे लक्ष दिलं नाही, मी केवळ आणि केवळ लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केले. आजही पत्रकार आले, मला विचारत होते की तुम्ही सिन्नरमध्ये ग्रामीण भागात काम केलं, शहरी भागात तुम्हाला काय समजणार आहे? मी त्यांना सांगितलं की जरी आमचा ग्रामीण भाग असला तरी आमच्याकडे दोन एम I D C आहे, आमच्याकडे एक सिन्नर सारखं एक मोठं होत असलेलं शहर आहे, आमच्याकडे आदिवासी भाग आहे आणि या सगळ्या समस्या ज्या जिल्ह्यात आहेत त्या सिन्नरमध्ये छोट्याशा स्वरूपात आहेत, त्याच्यामुळे त्याची माहिती मला आहे. ठीक आहे, मोठ्या समस्या, मोठे लोक हे सगळे जरी असले तर या सर्वांच्या आशीर्वादाने आपण त्या समस्या सोडू शकतो. ही वैयक्तिक भावना माझी आहे. मी ग्रामीण भागात जरी काम करत असलो, साडेतीन मतदारसंघ हे शहरी आहे आणि म्हणून मला आपल्या सर्वांना विनंती करायची, खास करून व्यासपीठावर बसलेल्यांना विनंती करायची की ही जी निवडणूक आहे ही निवडणूक मी जरी लढत असलो तरी तुम्ही स्वतः उमेदवार आहात असं मला वाटतं, कारण तुमच्या भरोश्यावरच मी ही निवडणूक लढवणार आहे. आणि म्हणूनच आपण सर्वांनी मला सहकार्य करावं. मी निवडणूक लढवत असताना जे काही अडचणी येतील त्या दूर करण्याची जबाबदारी आमची सर्वांची आहे, परंतु त्याच्यानंतर यश संपादन झाल्यानंतर तुमची सर्वांची जबाबदारी ही माझ्यावर आहे, एवढंच मी या निमित्तानं सांगतो.
खूप मेहनत घेत साहेबांनी हा पक्ष मोठा केलाय. आपण सर्वांनी वेळोवेळी तो पक्ष मोठा कसा होईल यासाठी प्रयत्न केले. आता हा पक्ष अजून मोठा कसा होईल ही पाहायची जबाबदारी मला वाटतं आपल्या सर्वांची आहे. आणि मी विनम्रपणे ही ही विनम्रपणे मी ही या सर्वांचाच मी आभार मानतो आणि सर्वांच्याच सहकार्याने आपण आपला हा भगवा ध्वज लोकसभेवर फडकवू अशी भावना व्यक्त करतो. आपण सर्वजण आज इथं उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपले सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अखेर महाविकास आघाडीकडून शिवसेनेचा उमेदवार जाहीर झालाय. सिन्नर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या नावावर अखेर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून शिक्कामोर्तब करण्यात आलाय. याच अनुषंगाने नाशिकच्या शालिमार कार्यालयात पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.